हॅलो एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ. तुमचं माझ्या YouTube channel Sonal blogger with फॅमिलीमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज मी फ्लावरची सुकी भाजी बनवली, त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी म्हटलं. तर इथं कढईमध्ये मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे आणि तेल छान गरम झाल्यानंतर जिरे मोहरी टाकलेली आहे. जिरे मोहरी छान अशी तडतडून झाली झाली की एक कांदा कापून टाकला आहे. इकडे फ्लावर गरम पाण्यात दहा मिनटे शिजवण्यासाठी टाकली, जास्त वेळ नाही शिजवून घ्यायची. कांदा अगदी मंद आचेवरती तेलात परतवून घ्यायचा आहे. छान असा सोनेरी रंग येईपर्यंत कांदा परतवून घ्यायचा आहे. मस्तपैकी सोनेरी रंग आलेला आहे कांद्याला. इथे एक वाटी बारीक चिरलेला टोमॅटो पण टाकून घेतलेला आहे. याला छानपैकी मिक्स करून घ्यायचे. अगदी लो फ्लेमवरती मिक्स करायचे. हाय फ्लेम केली तर बुडाला चिटकू शकतो आणि कांदा टोमॅटो करपू पण शकतो. यात एक थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे, त्यामुळे टोमॅटो चांगल्या प्रकारे शिजला जातो. इकडे फ्लावर बघते मी, तर फ्लावर शिजले. यातलं जे एक्स्ट्रा पाणी आहे ते काढून टाकायचे. इथं एक चमचा मी लाल तिखट घातले, एक चमचा घरगुती तयार केलेला मसाला घातला आहे. नंतर आणखीन एक मसाला घातला आहे, प्रवीण मसाला. याला छान असं मिक्स करून घेतले. सर्व मसाले छान मिक्स करून घ्यायचेत. खमंग असा वास सुटेपर्यंत तळून घ्यायचे. त्यानंतर शिजलेली फ्लावर पण यात टाकून मिक्स करायचे चांगल्या प्रकारे. नंतर थोडंसं मीठ टाकते मी. मीठ अगोदर पण टाकलेलं होतं म्हणून थोडंसंच टाकले. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण नक्की करा आपल्या चॅनलला. इथे एक पाच मिनटं वाफून घ्यायची प्लेट ठेवून. तर पाच मिनटं झालेले आहेत, बघू शकता तुम्ही फ्लावरची भाजी एकदम रेडी आहे. तुम्ही वाटलंच तर यात एक कप एक ते दोन कप पाणी पण घालू शकता. आम्हाला सुकीच आवडते, त्यामुळे मी फ्लावरची भाजी सुकीच बनवली. तर पहा, खूप छान रुचकर आणि चमचमीत अशी ही फ्लावरची भाजी बनवून रेडी आहे. पोळी किंवा भाकरीसोबत सर्व करावी. बाय बाय आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.